श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, पहिला श्रावणी सोमवार होऊन गेलेला आहे आणि दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्ट रोजी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दुसरा श्रावण सोमवार आहे त्या दिवशी आपण कोणती शिवामूठ वाहायची आहे, घरच्या घरी साध्या पद्धतीने पूजन कसे करायचे आहे, त्याचबरोबर एक असं फूल आहे की जे भगवान शिवशंकरांना दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला अर्पण करायचंच आहे. ते कसंही मिळवा, कुठूनही मिळवा, पण भगवान शिवशंकरांना ते अर्पण करा. कारण हे फूल जर तुम्ही अर्पण कराल तर तुमच्या आयुष्यातील सर्व प्रकारचे दुःखांचं निवारण होईल. भगवान भोलेनाथ तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची विषम स्थिती राहणार नाही, वाईट स्थिती राहणार नाही आणि कोणत्याही संकटांना तुम्हाला तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. आणि तुमच्या आयुष्यामध्ये संकटं आलीच तरीसुद्धा त्यांची तीव्रता खूप कमी असेल, ज्यामुळे तुमचे भगवान शिवशंकर जे आहेत ते रक्षण करत असतात आणि त्या कारणामुळे तुमच्यावरती जे संकटं येतात ते कमी प्रमाणामध्ये त्याचा त्रास आपल्याला कसा होईल हे भगवान भोलेनाथ नक्की बघतात आणि त्याच्यामुळे दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला हे फूल नक्की अर्पण करायचं आहे. कोणतं आहे ते फूल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. हा महिना भगवान शिवशंकरांची पूजा करण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण साजरा करत असतो. श्रावण महिन्याचा सोमवार विशेष महत्त्वाचा असतो. बारा ऑगस्ट रोजी दुसरा श्रावण सोमवार अत्यंत शुभ दिवस आहे. जर भक्ताने समर्पणाने भगवान शिवाची पूजा या दिवशी केली तर भगवान शिव त्यांच्या मनोकामना निश्चितपणे पूर्ण करतात असं म्हटलं जातं. तर दुसरा श्रावणी सोमवार जो आहे तो बारा ऑगस्टला असणार आहे. या दिवशी लक्ष्मीनारायण योग आणि शशराजयोगाचा संयोग जुळून आला आहे. महादेवाची पूजा करून जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला जातो. तसेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ जे आहे ती तीळ वाहायची आहे. शिवामूठ कधी वाहायची, कुठे वाहायची, तर शिवामूठ तुम्ही तुमच्या घरी शिवलिंगावरती अर्पण करू शकता. जर तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन करत असाल तर शिवमंदिरामध्ये जाऊन केलं तरीसुद्धा हरकत नाही. आपल्याला तीळ वाहायचे आहेत आणि हे तीळ जे आहे ते थोडेसे ओले करून आपल्याला वाहायचे आहे. श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि व्रत करायचं आहे. यानंतर शिवांचं ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवाला पांढरा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढऱ्या वस्तू आपण अर्पण केल्या जा करायच्या आहेत. यामध्ये शिवामूठ म्हणून आपण पांढरे तीळ वाहत असतो. तर तुम्ही मंदिरामध्ये वाहा, घरी वाहा, ज्या पद्धतीने तुम्ही पहिल्या सोमवारी वाहिले होते तसेच तुम्ही दुसऱ्या सोमवारी सुद्धा वाहा. सकाळी लवकर गेलात तर तुम्हाला सकाळी लवकर शिवमंदिरामध्ये दर्शन मिळेल आणि जर लेट झालं तर मग खूप गर्दी असते आणि त्यावेळी आपल्याला कोणत्याही सेवा किंवा काहीही गोष्टी तिथे करता येत नाही.
जर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणं शक्य झालं नाही किंवा शिवामूठ वाहणं शक्य झालं नाही तर घरच्या घरी आपल्या घरी जे शिवलिंग असतं तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. शिवलिंगाची पूजा अत्यंत साध्या पद्धतीने करा, जलाभिषेक घाला. त्याच्यानंतर एक अशी जागा तयार करा आपल्या देवघरामध्ये स्वच्छ जागा असावी, त्याच्यावरती आपण एक बेलपत्र जे आहे ते ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपलं जे शिवलिंग असेल त्याला जलाभिषेक घालून ते त्याच्यावरती ठेवा, बेलपत्रावरती ठेवा. नंतर आपलं जे शिवलिंग आहे त्याला आपण चंदन लावायचं आहे. तुमच्याकडे भस्म असेल तर भस्म लावा. त्याच्यानंतर त्याच्यावरती बेलपत्र अर्पण करा. त्याचबरोबर शमीपत्र असतील तर शमीपत्र अर्पण करा. चुकूनही कोणत्याही सोमवारी किंवा कोणत्याही वारी कोणत्याही दिवशी आपण भगवान भोलेनाथांना काही वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करायच्या नाही. त्याच्यामध्ये येतं ते तुळशीपत्र. आपण भरपूर देवतांना तुळशीपत्र अर्पण करतो, पण भगवान भोलेनाथांना कधीही तुळशीपत्र अर्पण करायचं नसतं. त्याच्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. बेलपत्र आणि शमीपत्र आपण भगवान भोलेनाथांना अर्पण करू शकतो. त्याचबरोबर महादेवाला कधीही नारळ पाणी अर्पण करू नये, तुळशीपत्र अर्पण करू नये. महादेवाच्या पूजेमध्ये केतकी आणि केवड्याची फुलं वर्ज्य असतात तर ते कधीही अर्पण करू नये. शंखसुद्धा वापरला जात नाही. म्हणजे आपण जे ज्या पद्धतीने भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला जेव्हा जलाभिषेक घालतो त्यावेळी शंखातून जलाभिषेक घालतो कधी कधी, पण महादेवांच्या पूजेमध्ये शंख वापरला जात नाही. महादेवाला नेहमी चंदन लावायचं असतं, त्यांच्या पूजेमध्ये कुंकवाचा वापर करायचा नसतो. तर या झाल्या काय करायचं नाही या गोष्टी. त्याचबरोबर भगवान भोलेनाथांना तुम्ही अशा पद्धतीने पूजा केली, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांना बेलपत्र अर्पण करायचं आहे. रुईची फुलं असतील तर ती महादेवांना अत्यंत प्रिय असतात, तर तुम्ही रुईची फुलं अर्पण करा. रुई पुष्प अर्पण केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर भगवान शिव यांना कनेरचं फूल अत्यंत प्रिय आहे आणि हे तुम्ही अर्पण करा. मी तुम्हाला ज्या पद्धतीने व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटली की हे फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे, तर ते फूल हेच आहे, कन्हेरचं फूल. हे कन्हेरचं फूल पिवळ्या रंगाचं असतं आणि सहजरित्या श्रावण सोमवारी आपल्याला ते मिळून जातं. किंवा मग तुम्हाला जर हे फूल कुठेच मिळालं नाही तर शिवमंदिरामध्ये नक्की अर्पण केलेले फुलं मिळतात. आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी किंवा इच्छा व्यक्त करण्यासाठी, जी काही तुमची इच्छा असतील, घरामध्ये वादविवाद होत असतील ते कमी करण्यासाठी, नवरा बायकोमध्ये पटत नसेल तर त्या गोष्टी कमी करण्यासाठी, अगदी तुमचे डिवोर्सपर्यंत भांडणं गेलेले असतील तरीसुद्धा तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच हे भांडणं कमी होतात, वादविवाद कमी होतात आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे ते पुन्हा सुरळीत होतं. तर काय करायचं आहे, एकतर तुम्ही बाहेरून कण्हेरचं फूल घेऊन जा किंवा मग शिवमंदिरामध्ये असणारच कण्हेरचं फूल जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला हे फूल घे-, उचलल्यानंतर पाच ठिकाणी लावायचं आहे. पाच ठिकाणं कोणती, तर कार्तिकेयजींचं, त्याच्यानंतर गणेशजींचं, जलाधारीचं जे स्थान असतं तिथे, अशोक सुंदरी आणि वरचा जो भाग आहे शिवलिंगाचा वरचा भाग, तिथे आपल्याला हे टच करायचं आहे आणि ते अर्पण करायचं आहे. ती तिथूनच घेऊन ते फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. पण पाच जे भाग आहेत त्यांना आपण हे फूल जे आहे ते टच करायचं आहे आणि मग आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही अर्पण कराल तेव्हा भगवान भोलेनाथांना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. जे काही वादविवाद आपल्या घरामध्ये होत आहेत ते कमी व्हावेत म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे किंवा तुमच्या इतर ज्या काही इच्छा असतील तर त्या आपल्याला भगवान भोलेनाथांना सांगायच्या आहेत आणि ते फूल तसंच तिथे आपण अर्पण करून ठेवून यायचं आहे. तुम्ही जर तुमचं घरून घेऊन गेलेलं फूल असेल तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला फूल मिळालं नाही तर तिथलंच फूल उचलून तुम्ही असा उपाय जो आहे तो करू शकता. भगवान भोलेनाथ भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात जेव्हा तुम्ही कनेरचं फूल त्यांना अर्पण करतात. आणि श्रावणामध्ये दुसरा सोमवार आहे तर अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्ही कनेरचं फूल नक्की भगवान भोलेनाथांना अर्पण करायला हवं. त्याच्यानंतर भगवान भोलेनाथांना आवडणारी फुले किंवा काय काय आवडतं तर धोत्राचं फळ आवडतं, फूल आवडतं, बेलपत्र आवडतं, चंदन आवडतं, केशर, भांग, अत्तर, अक्षता, साखर, दही, तूप, मध, गंगाजल आणि उसाचा रस या गोष्टी ज्या आहेत त्या आपण अर्पण करू शकतो. तुम्हाला यापैकी ज्या ज्या गोष्टी शक्य होतील त्या नक्की भगवान भोलेनाथांना अर्पण करा आणि त्यांचे शुभाशीर्वाद घ्या. त्याचबरोबर या दिवशीची शिवामूठ तीळ आहे तर आपल्याला तीळ जे आहे ते अर्पण करायचे आहेत. आता तुम्ही घरच्या घरी अर्पण करा किंवा मग शिवमंदिरामध्ये जाऊन तीळ अर्पण केले तरीही हरकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर सकाळच्या वेळी पूजा करणं शक्य झालं नाही तर संध्याकाळच्या वेळी म्हणजे प्रदोष समयी आपण पूजा करायची आहे. सूर्यास्त होण्या होण्याच्या पाऊण तास अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतर पाऊण तास नंतर ही जी वेळ आहे ती प्रदोष काळ म्हणून ओळखली जाते. साधारणतः सहा ते आठ हा जो वेळ आहे तो प्रदोष काळाचा वेळ म्हणून ओळखला जातो. तर या कालावधीमध्ये तुम्ही भगवान भोलेनाथांची पूजा करू शकता. तुम्ही तुमच्या घरीसुद्धा ही पूजा करू शकता किंवा मग मंदिरामध्ये जाऊनसुद्धा पूजा करू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.